महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरला संपुष्टात आल्यानं मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या पदाचा राजीनामा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सुपूर्द केलाय. त्यामुळे आता महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार बरखास्त झालं असून नवीन सरकारचा शपथविधी होईपर्यंत एकनाथ शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. आता महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण असणार यावरून चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपकडून वरिष्ठ पातळीवर याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात येईल आणि एक ते दोन डिसेंबरपर्यंत राज्याला नवीन मुख्यमंत्री मिळतील अशा बातम्या आहेत. त्यामुळं आता नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाचं नाव जाहीर होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण राजीनामा दिल्यानंतर गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदेंचं राजकारण कसं उदयाला आलं याबद्दल चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांच्यावर गद्दारी केल्याचे, पक्ष आणि चिन्ह चोरल्याचे आरोप करण्यात आले. ॲक्सिडेंटल चीफ मिनिस्टर म्हणून त्यांच्यावर टीकाही करण्यात आली. पण एकनाथ शिंदेंनी गेल्या अडीच वर्षात स्वतःचं राजकीय अस्तित्व कसं सिद्ध केलं, असे कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे एकनाथ शिंदे एक सक्षम राजकीय नेते म्हणून उदयाला आले, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. एकनाथ शिंदेंनी गेल्या अडीच वर्षात साध्य केलेली पहिली गोष्ट म्हणजे मराठा राजकारणाचा बेस तयार करणं. शिवसेनेच्या जन्मानंतर बाळासाहेब ठाकरेंनी आधी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर शिवसेना वाढवली. त्यामुळं शिवसेनेला मुंबईसारख्या भागात आपला एक मतदार वर्ग तयार करता आला. पण यामुळं सुरुवातीला शिवसेना मुंबई, ठाणे, कोकण याच भागात मर्यादित राहिली. त्यामुळे शिवसेनेला मिळणारं यश हे सीमित होतं. हेच ओळखून बाळासाहेबांनी पुढे हिंदुत्व ही आपल्या राजकारणाची लाईन घेऊन शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली. त्यामुळं भाषिक आणि धार्मिक या मुद्द्यांवरून शिवसेनेची वाटचाल होत राहिली. पण ज्याप्रमाणे भाजपनं हिंदुत्वासोबतच माधव पॅटर्नच्या माध्यमातून ओबीसी समाजातल्या मुख्य घटकांची मोड बांधायचा प्रयत्न केला, तसा प्रयत्न शिवसेनेकडून न झाल्याचं पाहायला मिळालं. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या तत्वावर शिवसेना चालत आली असली तरी समाजव्यवस्थेचं राजकारण करून आपला बेस भक्कम करणं शिवसेनेला जमलं नसल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षाला सामाजिक बेस देण्याचं काम केलं. त्यांनी हिंदुत्वासोबतच मराठा राजकारणावर आपली पकड बसवायला सुरुवात केली. शरद पवार आणि काँग्रेसमधील नेत्यांच्या मराठा पॉलिटिक्सला एक पर्याय उभा करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेंनी केला. त्यामुळं एकीकडं भाजप ओबीसी मतांवर लक्ष केंद्रित करत असताना शिंदेंनी मराठा समाजात आपली ओळख निर्माण केली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडायला जाणं, मराठा आरक्षणाबाबत वारंवार पूरक भूमिका घेणं, यामुळं हिंदुत्व आणि मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन चालणाऱ्या शिवसेनेला गेल्या अडीच वर्षात मराठा राजकारणाचा बेस देण्याचं काम शिंदेंनी केल्याचं बोललं जातं. शिंदेंनी अडीच वर्षात साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे पक्ष भक्कम ठेवणं. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या चाळीस आमदारांसोबत वेगळा निर्णय घेत स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं. न्यायालयीन लढाईत त्यांना पक्षाचं नाव आणि चिन्हही मिळालं. त्यामुळे शिवसेना कागदावर अधिकृतरित्या एकनाथ शिंदेंचा पक्ष झाला. पण तरीही एकनाथ शिंदे आपला पक्ष टिकवणार का हा प्रश्न सुरुवातीला उपस्थित होत होता.
कारण शिवसेनेतल्या नेत्यांसोबत वेगळा निर्णय घेताना शिंदेंनी आमदार खासदारांना पुन्हा तिकीट देण्याचं आणि त्यांना जिंकून आणण्याचं आश्वासन दिलं होतं. पण शिंदे मुख्यमंत्री झाले असले तरी सरकारमध्ये भाजपचा वरचष्मा असल्यानं त्यांना भाजपच्या दबावाखाली निर्णय घ्यावे लागतील असं सुरुवातीला बोललं जात होतं. त्यामुळं आपल्या नेत्यांना दिलेलं वचन शिंदे पूर्ण करू शकणार नाहीत आणि त्यामुळं शिंदेंचे नेते पुन्हा ठाकरेंकडे परतीचे दोर लावतील अशाही चर्चा झाल्या. लोकसभेच्या वेळी काही प्रमाणात ही परिस्थिती दिसून आली होती. भाजपच्या दबावामुळं भावना गवळी, हेमंत पाटील, कृपाल तुमाने अशा नेत्यांची तिकीटं शिंदेंना कापावी लागली. त्यामुळं हे नेते नाराज झाले होते. पण शिंदेंनी कृपाल तुमाने आणि भावना गवळींना विधान परिषदेवर संधी दिली. तसंच हेमंत पाटील यांना हळद संशोधन केंद्राचं अध्यक्षपद देऊन मंत्रिपदाचा दर्जा दिला. तसंच श्रीनिवास वनगा सोडले तर शिंदेंनी सोबत आलेल्या आपल्या सगळ्या आमदारांचं तिकीट रिपीट केलं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले. त्यामुळे शिंदेंनी आपल्या एकाही नेत्याला वाऱ्यावर न सोडता त्यांचा योग्य तो सन्मान केला. त्यामुळं एकनाथ शिंदेंचा एकही नेता त्यांना सोडून गेला नाही. यामुळेच शिंदे आपला पक्ष एकसंध ठेवण्यात यशस्वी झाल्याचं पाहायला मिळतं. शिंदेंनी गेल्या अडीच वर्षात साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे लॉंग टर्मचं राजकारण. उद्धव ठाकरेंच्या मागे बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे, त्यामुळं बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरेंना ताकद मिळू शकते. पण शिंदेंच्या मागे शिवसेनेचा राजकीय वारसा नाही. मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याचा आरोप त्यांच्यावर सातत्यानं करण्यात आला. पण शिंदेंनी या आरोपांपेक्षा स्वतःचं अस्तित्व आणि पक्षावरचा नैसर्गिक अधिकार सिद्ध करण्यासाठी प्रयत्न केले. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपला पक्ष वाढवण्यावर त्यांनी भर दिला. प्रसंगी भाजपशी भांडून आपला पक्ष मजबूत ठेवण्यासाठी त्यांनी भूमिका घेतली. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपात शिंदेंना काही जागांवर कॉम्प्रोमाइज करावं लागलं, पण शिंदेंनी आपला स्ट्राईक रेट दाखवून दिला. लोकसभेला पंधरापैकी सात खासदार निवडून आणत शिंदे केंद्रातल्या मोदी सरकारमधले तिसऱ्या क्रमांकाचे पार्टनर ठरले. केंद्रात भाजपला स्पष्ट बहुमत न मिळाल्यानं त्यांच्यासाठी शिंदेंची साथ महत्त्वाची असल्यानं शिंदेंनी केंद्रीय पातळीवर सुद्धा आपलं महत्त्व अधोरेखित केलं. विधानसभा निवडणुकीलाही राज्यात महायुतीनं एकनाथ शिंदे यांचंच नेतृत्व पुढे करून निवडणूक लढवली होती. विधानसभेसाठी उद्धव ठाकरेंनी सगळीकडे चांगली फिल्डिंग लावल्यानं यावेळी शिंदे बॅकफुटला जातील असं बोललं जात होतं. शिंदेंना फक्त पस्तीस ते चाळीस जागा मिळतील असे अंदाज एक्झिट पोल्सच्या माध्यमातून वर्तवण्यात आले होते. पण तरीही एकनाथ शिंदेंनी आपले सत्तावन्न आमदार निवडून आणले. दोन हजार एकोणीसला एकसंध शिवसेना असताना सुद्धा शिवसेनेला छप्पन्न जागा मिळवता आल्या होत्या. त्यामुळं शिंदेंनी सत्तावन्न आमदार निवडून आणत आपलं लॉंग टर्मचं राजकारण सेट केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ठाकरेंकडून होणाऱ्या घटनाबाह्य मुख्यमंत्री या आरोपाला एक प्रकारे शिंदेंनी उत्तर दिल्याचं म्हटलं जातं. निकालानंतर संजय राऊत यांनीही आता जर शिंदे मुख्यमंत्री झाले तर ते घटनेनुसार असतील असं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. त्यामुळं मित्रपक्षांसोबतच विरोधकांनाही शिंदेंनी आपली आणि आपल्या शिवसेनेची दखल घ्यायला भाग पाडल्याच्या चर्चा होत आहेत.
याच कारणांमुळं ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री म्हणून शिंदेंवर टीका केली जात असली तरी गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी स्वतःला सिद्ध करून लॉंग टर्मच्या राजकारणासाठी आपला पक्ष तयार केल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदेंनी कोणत्या गोष्टी साध्य केल्या याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.